नमस्कार, कसे आहात मित्रांनो? काल आम्ही मराठा महोत्सवाला भेट दिली आणि तिथेच हे शर्मीज किचनला आम्ही भेट दिली. इथे आपल्याला धपाटे पाहायला मिळाले, पण त्याच्या आधी आम्ही पाहिलं ते मोदक आणि पुरणपोळी. यासोबतच लाईव्ह किचन ताईंनी इथे ठेवलं होतं धपाट्यांसाठी. स्वतः धपाटे स्वतःच्या हाताने तयार करून इथं आलेल्या ग्राहकांना त्या देत होत्या. धपाट्यांसोबत इथे त्यांनी ठेचा आणि दही सोबत ठेवला होता खायला, जेणेकरून धपाट्यांची टेस्ट आणि चव एकदम जबरदस्त वाटावी. आम्ही सगळ्यांनी भरपूर धपाटे खाल्ले. आम्ही जवळजवळ 15 ते 20 लोक होतो आणि भरपूर धपाटे खाल्ले. इथे मोदक असतील, धपाटे असतील किंवा पुरणपोळी असेल, असे सगळ्या प्रकारचे पदार्थ, आपले सांस्कृतिक आणि पारंपरिक पदार्थ ताई बनवतात. kamothe इथे त्यांचं हे वर्कशॉप आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची ऑर्डर करायची असेल तर त्या ऑर्डर घेतात आणि त्या पद्धतीने आपल्या कोणत्याही कार्यक्रमासाठी त्याही ऑर्डर संपूर्णपणे करून देतात. खात्रीने सांगतो दादा की जर आपण ताईंच्या हातचे धपाटे खाल्ले तर एकदम वाव आणि मस्त जबरदस्त बोलल्याशिवाय राहणार नाही. एकदा नक्की टेस्ट करा. शर्मीज किचनला एकदा भेट द्या आणि तुमचा रिव्ह्यू शर्मी किचनबद्दल कसा होता हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय. इथे त्यांचे डिटेल्स देत आहे, त्यांचं नाव, त्यांचा नंबर आहे, त्यांचा पत्ता आहे. आपल्याला जेव्हा काही कार्यक्रमासाठी लागत असेल त्यावेळी आपण त्यांना संपर्क करूया. धन्यवाद.